कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या, नवीन पोलीस अधीक्षक देखील आले, तरी देखील अशा घटना रस्त्यावर किंवा.
बघा, आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे गृहमंत्री आहेत त्यांना माझी विनंती आहे की ही जरा कार्यभार दुसऱ्याकडे द्या, म्हणजे लवकर चांगला सुधारणा होईल. पूर्ण वेळ त्याला मंत्री मिळाला पाहिजे ना, पूर्ण वेळ मंत्री नसल्यामुळे असं होत असेल महाराष्ट्रात, असं गृहीत धरू. आणि दुसरा विषय राहिला की आपल्याकडं पोलिसांच्या बदल्या झाल्या, जे डी होते त्यांच्या बदल्या SP साहेबांनी केल्या, SP साहेब पण नवीन आले, पण ज्या लोकांच्या तक्रारीत जे मूळ गाभ आहे, या बीड जिल्ह्यातली लोकशाही धोक्यात आणायचा जो मूळ गाभ आहे, असे आमच्या शिरसाळ्याचा PI Dahiphale असले लोक बदललेच नाहीत ना, मग काय उपयोग आहे? मग परळीचं एक बी बदल नाही कोणी कुठं, त्याच्यामुळे त्यांना 1.5-2 वर्ष झाली, ती फक्त निवडणुकीपुरते आणले होते आणि आता हे आणखी निवडणूक होतं तिथं राहते. असे जर अधिकारी असेल त्याचा फायदा काय होणार? त्याच्यामुळे ह्या गोष्टी किती बदलले पाहिजेत. आणि जोपर्यंत आणि SPंना पूर्ण अधिकार आहे, जिथं वाटलं की दुसऱ्या दिवशी बदलू शकतात. आमच्या केसला दिला होता बघा PI, बदला दुसऱ्या दिवशी, त्याची विनंती बदली म्हणून लिहून घेतलं, त्याची विनंती बदली आणि सांगते त्यांची विनंती केली होती त्यांनी, त्याच्याकडून लिहून घेतलं विनंती बदली. मला काय कोणी बदलल्याची देणं का ना, ती काय माझा कोणी ही नव्हता, कुणी बदला कुणी ठेवा काही करा, जे की सर्व कायदा व सुव्यवस्था बीड जिल्ह्यातली राखायची असेल तर गृह खात्यानं पूर्ण जातीनं लक्ष दिलं पाहिजे, तर कायदा व सुव्यवस्था पूर्वपदावर येईल असं मला वाटतं. बीड जिल्ह्यातली कायदा व सुव्यवस्था राहिली नाही, लोकांना भीती नावाची गोष्ट राहिली नाही, कायद्याचा धाक राहिला नाही. आणि कायद्याचा धाक आणि भीती जर राखायची असेल तर प्रशासनानं कडक उपाय केले पाहिजेत. आता हे सगळं म्हणतो, आता कलेक्टर साहेब नवीन आले तरी वाळूच्या गाड्या आहेत ना, हे सुद्धा मी आज माझ्या मिटिंगमध्ये, आज मी आता मिटिंगला जाणार आहे, ती पण आहे की मग आता हे सगळ्यावर बोलायला काय, सगळं आहेच कुठं ना कुठं, गोदावरीतून काढली जाते, गोदावरीची म्हणते तिकडे शहागडला काढली, कुठं काढली, मग हे असे सगळे लपडे, कुणी गाड्या धरते कुणी काही, हे आहेच चालू. हे थांबवण्यासाठी गृह खात्यानं थोडंसं विचार करावा.
Thank you.